आहोत. आपण अजूनही अनेक विद्यार्थी शिकण्यात मागे पडत आहोत, कारण सर्वांना तंत्रज्ञानाचा समान वापर आणि मार्गदर्शन मिळत नाही. हीच समस्या आहे, शिकणाऱ्यांच्या विक विसंगत विकास. पण यासमोर उपाय शक्य आहे. आमचा उपाय आहे डिजिटल समता आणि स्मार्ट शिक्षण कार्यक्रम. या योजनेअंतर्गत प्रत्येक शाळेत एक स्मार्ट लर्निंग रूम तयार केली जाईल, जिथे सर्व विद्यार्थ्यांना संगणक, टॅबलेट आणि इंटरनेटची सुविधा मिळेल. शिवाय विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि पालकांनाही डिजिटल साक्षरता प्रशिक्षण दिलं जाईल, जेणेकरून प्रत्येकजण तंत्रज्ञानाचा योग्य वापर करेल. हसत बोला. त्याचबरोबर आम्ही स्मार्ट लर्निंग बडी सिस्टीम सुरू करणार आहोत करणार आहोत. तंत्रज्ञानाचा कुशल विद्यार्थी इतर मित्रांना शिकवेल आणि सर्वांना शिक्षणाची संधीही मिळेल. यामुळे ग्रामीण आणि शहरी विद्यार्थ्यांमधील फरक कमी होईल, शिक्षण अधिक रोचक आणि प्रभावी बनेल आणि प्रत्येक विद्यार्थी आत्मविश्वासाने पुढे जाईल. थोडे प्रेरणादायी आवाजात शेवट. अशा प्रकारे डिजिटल शिक्षणाच्या मदतीने आपण सर्वजण मिळून विकसित भारत दोन हजार पंचवीसचं स्वप्न नक्की पूर्ण करू. धन्यवाद.